मी ADESH TAMBE आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण महात्मा ज्योतिबा फुले आणि शाळा या विषयावर गीत सादर करीत आहोत.
नव्या पिढी त्या विकासात या शिक्षण विद्या गरजेची. नव्या पिढी त्या विकासात या शिक्षण विद्या गरजेची. चला गड्यानो आज बांधूया शाळा ज्योतिबा गुरुजींची. चला गड्यानो आज बांधूया शाळा ज्योतिबा गुरुजींची. त्या काळातील विषमतेचे रूढी बंधन तोडिले, दिले जुगारून त्या ध्यासाने घरदारही सोडिले. त्या काळातील विषमतेचे रूढी बंधन तोडिले, दिले जुगारून त्या ध्यासाने घरदारही सोडिले. मनुवाद्यांचा करून सामना आणली गंगा ज्ञानाची. चला गड्यानो आज बांधूया शाळा ज्योतिबा गुरुजींची. चला गड्यानो आज बांधूया शाळा ज्योतिबा गुरुजींची. सावित्रीबाई उत्साहाने आद्य शिक्षिका जाहल्या, माय माऊल्या अधिकाराने समानतेने नाहल्या. सावित्रीबाई उत्साहाने आद्य शिक्षिका जाहल्या, माय माऊल्या अधिकाराने समानतेने नाहल्या. अमर राहिली साथ अशी ती ज्योतिराव सावित्रीची. चला गड्यानो आज बांधूया शाळा ज्योतिबा गुरुजींची. चला गड्यानो आज बांधूया शाळा ज्योतिबा गुरुजींची. गावकऱ्यांच्या दानश्रमाचे मोल अजून वाढले, विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेने नाव शाळेचे काढले. गावकऱ्यांच्या दानश्रमाचे मोल अजून वाढले, विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेने नाव शाळेचे काढले. नंदादीपा जिल्ह्यामध्ये चर्चा सोलिये गावाची. चला गड्यानो आज बांधूया शाळा ज्योतिबा गुरुजींची. नव्या पिढीच्या विकासात या शिक्षण विद्या गरजेची. चला गड्यानो आज बांधूया शाळा ज्योतिबा गुरुजींची. शाळा ज्योतिबा गुरुजींची. शाळा ज्योतिबा गुरुजींची.
धन्यवाद.